चंद्रकांत यांच्या भावविश्व चॅनलवर स्वाती आकाश या कहाणीमध्ये आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं. सुधीर परमार, सुनील पाटील आणि सदानंद शिंदे. सुनीलनं त्याच्या मुलीच्या वाढदिवसासाठी त्यांना बोलवलं होतं. तिथं काय झालं ते तर तुम्ही पहिल्या भागात वाचत असेल. तिथं लग्न जमल्यानंतर सुनीलच्या मुलीमध्ये झालेला बदल आणि प्रसन्न करणारं वातावरण पाहून सुधाकर परमारलाही आपल्या घरात तसंच काहीतरी होण्याची अपेक्षा निर्माण झाली होती. नव्या उमेदीनं नवीन स्वप्न डोळ्यांमध्ये ठेवून सुधीर परमार आपल्या घरी आले होते. आता पुढे. सुनीलच्या घरून सुधीर परमार स्वतःच्या घरी पोहोचतो. फारच प्रसन्न असतो त्याचा चेहरा. त्या घरात घेतलेल्या आनंदाच्या क्षणाचा अनुभव तो विसरला नव्हता. अनुराधाच्या त्या आनंदानं ते इतके आनंदित झाले होते की तो चेहऱ्यावर दिसत होता. चेहऱ्यावर नवीन उमेद आणि नवीन आशा निर्माण झाल्या होत्या. आनंदानं चेहरा चमकत होता. अनुला भेटलं ते आपल्या मुलीलाही भेटेल अशी आशा निर्माण झाली. उशिरा का होईना सर्व ठीक होईल. अनुप्रमाणे स्वातीच्या आयुष्यातही काहीतरी होईल अशी आशा निर्माण झाली होती. शेवटी वडील होते ते. अनुप्रमाणच त्यांची मुलगीही होती. बाप तर बाप असतो, मग मुलगी 3 वर्षांची असो का 30 वर्षांची, त्याच्या स्वप्नात तिचं लग्न हा विचार असतो. बरं, थोडं सुधीर परमारांच्या बाबतीत. सुधीर परमार महानगरपालिकेत अभियंता म्हणून निवृत्त झालेला. मुलगी त्याच्याच विभागात लागली आहे. त्यांचं शिक्षण जुन्या काळी BE civil होतं. सुनंदा परमार, बायको, MA Marathi झाली होती. स्वाती परमार, मुलगी, BE civil झाली होती आणि महानगरपालिकेत कामालाही लागली होती. मनोज परमार, मुलगा, कम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं होतं आणि सॉफ्टवेअर कंपनीत काम करत होता. नेहमी बाहेरच राहतो. सुनीलच्या घरून परत आल्यावर त्याला झालेला आनंद तो बायकोबरोबर शेअर करण्यासाठी उतावीळ असतो. आल्याबरोबर बायकोजवळ बसतो. सुनंदा, इकडे ये, इकडे ये करून तिला बोलवतो आणि बसवतो बरोबर.
फार समाधान झालं, फार बरं वाटलं.
फार फ्रेश दिसत आहे. काय खाऊ घातलं वहिनींनी? की चाटून काढलं आहे तुम्हाला की इतके चमकतं आहे?
तू बायको असून चाटत नाही, ती तर वहिनी आहे, ती कशाला करेल माझ्यावर कृपा?
ती करणार नाही पण तुमची तर अपेक्षा आहे ना?
या अपेक्षेमुळेच तर निघाले माझे दिवाळे. किती दागिने दिले तुला, पण दिले ते व्यर्थ गेले. हाती धुपाटणही नाही आले. म्हटलं करशील कधीतरी पूर्ण, हं? पूर्ण?
लाज वाटू द्या, बरोबरीची मुलगी झाली आहे.
तुझं बरं आहे, तू बोलते तेव्हा चालतं तुला, आणि मी बोलायला लागलो की लगेच मुलं मोठी होतात तुझी.
जशी चमक आहे चेहऱ्यावर, फक्त चेहरा पाहून येत नाही अशी, म्हणून संशय आला होता. तुम्ही आहे असे आणि ती तशी दाखवत राहते. आम्हाला वाटते लाज नाही वाटत का?
तुला लाज वाटते? बॉबी आला होता तर तो फ्रॉक घालायला आणला होता तू.
तुमच्या समोरच घालणार होती, काही बाहेर घालून जाणार नव्हती. सासूबाईला इतक्या झालरी लावल्या त्याला की रोड झाडायला लागलं ड्रेस, रस्त्यालाच झाडू मारत जायला लागली मी. आणि बोलले नाही तुम्ही. मला काही सूट नव्हती कधी. सुनील भाऊजींचं मन किती मोठं आहे. त्यांना पाहिलं की वाटतं रोमिओ आणि ज्युलिएटची जोडी.
आपण म्हटलं की आपण करावी हौस थोडी. पण नवरा माझा मायबापाचा श्रावण, जगली मारून मन. पण नवऱ्याला नाही दिसलं, कुणाला नाही दाखवलं की चेहऱ्यावर चमक येईल. मोठंही नव्हतं नवऱ्याचं मन की ते रजनीसारखे नवरा कपडे घेईल. तोंड पाहून आनंदी होणारा असता नवरा तर सुनंदाचा चेहरा नाही वाईट त्या रजनी एवढा. किती चमकतो आहे तुमचा चेहरा. सोडता का मला आता म्हातारपणात? तरुणपणीच सासरवास आणि करता का म्हातारपणी वनवास? सांगा कसं काय? का फेशियल करून आले तुम्ही? बायकोला ब्युटी पार्लरमध्ये जाऊ देत नाही. कार्यक्रम होता तर पूर्वी बांगड्या घालायचे, आता फेशियल करायला लागले वाटतं, कारण त्यांच्या फोटोमध्ये तुमचे फोटो असतील ना. नको लोकांना विनाकारण मध्येच तो उदासीन चेहरा, म्हणून चमकून घेतला असेल का? त्या रजनीने असं काय दिलं की इतके चमकतं आहे?
काय मिळालं म्हणाली तर समाधान मिळालं, आनंद मिळाला. आणि रजनीचं म्हणशील तर बायको देत नाही माझी मला काही, ती तर वहिनी आहे, काय देईल?
जीव घ्या तोच बाकी राहिला आहे, देऊ का? असाही घेणारच आहे एक दिवस. तुम्ही आणि तुमची कार्टी, बायकोला मारूनही कराल पार्टी. घेऊन टाका, संपवा या सुनंदाचा खेळ. उचर रे देवा, का आयुष्यभर करत राहील सुनंदा दुसऱ्याचा हेवा? झोपला आहे का रे देवा?
चालू झाली का? तू नोकरी केली नाही, नाटकात काम करतेस का? चांगली करशील नाटक, प्रॅक्टिस आहे इतक्या वर्षांची. नाटक बंद कर. आणि एक आनंदाची बातमी आहे, ऐकून मी आनंदी झालो आहे, तूही आनंदी हो. काय मूर्खासारखं रडतेस?
काय आनंद झाला तुम्हाला? रजनीच्या घरी नवीन पाहुणा आला वाटतं.
मन कवडी आहेस तू, खरं आहे तुझं बोलणं.
किती निर्लज्ज बाई आहे ही. पोरीचे मुलं झाले पाहिजे तर. पण सुनील भाऊजीचं कौतुक आहे. आपलं मेलं तरुणपणी मूल झालं तरी कौतुक नाही, पण विमानाचं तिकीट पाठवलं मित्रांसाठी, बायकोला मूल होत आहे तर.
मूर्ख, काही काय बडबड करतेस आहे?
काहीही नाही. पाहुणा येतो आहे म्हटली ना तुम्ही. मी काय सांगितलं होतं? माझी स्वाती जन्माला येत होती तेव्हा आपल्या घरी नवीन पाहुणा येतो आहे. आठवत नाही वाटतं तुम्हाला?
नवीन पाहुणा येतो आहे, पण मुलगा नाही, मुलगी नाही, जावई येतो आहे. अनुचं लग्न जमल्यासारखंच आहे. काय सांगू तुला, किती आनंद आहे त्या घरात की दिवस कसे गेले कळलंच नाही. ती अनु इतकी आनंदात आहे की पाहणाऱ्याला आनंदी करते. यायची इच्छा होत नव्हती. बाप आणि मुलगी जसे काही हवेत आहेत की आकाश ठेंगणं झालंय दोघांना. सुनील तर इतका हवेत आहे आणि काय काय कौतुक सांगतो मुलीचं.
सुनील ना कितीही सांगितलं तर का आपल्याला माहीत नाही ती कशी आहे? कुणी सांगू? किती रजनीची मुलगी आहे ती, खान तशी माती. पण कुणाचंही बरं हो, त्यांच्या मागे आपलं हो.
हो ना हो.
जास्त आनंद व्यक्त करू नका तुम्ही. आपल्यालाही मुलगी आहे आणि तिचं लग्न बाकी आहे. अनुपेक्षा मोठी आहे आपली मुलगी. माहीत नाही कुठे झोपलं आहे माझ्या स्वातीचं नशीब.
कशा कशा मुलीचे लग्न होतात? त्या रजनीचं नाक कुठे तर तोंड कुठे? तिची मुलगी तिच्यापेक्षा वेगळी असेल का? इथे आई सुंदर, मुलगी तर त्याहून सुंदर.
कुणाबद्दल बोलतेस आहे तू? कोण आहे सुंदर आणि कोणाचे नाक डोळे इकडे तिकडे आहे? रजनी तर सर्व ठिकाणावरच आहे.
आता तुम्हाला सर्व ठिकाणावर दिसेल. बेंबीच्या एक बिलास खाली साडी घालते आणि ब्लाऊज मुलाला दूध पाजायला वरती करायची गरज नाही इतकं खोल.
किती जळते का तू सर्वांच्या जास्त करून सांगते? तिचं घालते खोल गळ्याचे ब्लाऊज, घालते त्या जुन्या मुनमुन सेनसारखी साडी. राजघराण्यातली आहे ती, मोठे लोक करतात फॅशन.
मोठे लोक फॅशन करतात आणि आपल्यावर थंडीची लाट येते. सर्व ठिकाणावर असूनही सासू शाल गुंडाळून देते.
तुझी चिंता करत होती. सुनेला थंडी वाजेल असं वाटत असेल तिला. चिंता करणाऱ्याला वाईट म्हणतेस. विसर आता, तुझ्या सासू व्हायचं वय आलं.
सासू व्हायचं वय आलं, पण होत नाही ना मी जिवंत असेपर्यंत. जर झालं तर माझ्या मुलीला हौशी नवरा शोधेल.
भेटेल काय भेटेल माझ्यासारखा. त्या अनुला भेटला की तिलाही भेटेल. काय आनंद होता त्या घरात, निघायची इच्छा व्हायची नाही.
आता बंद करा, जास्त कौतुक करू नका आणि सांगू नका आपल्या मुलीला.
अगं आनंद वाटल्याने वाढतो.
आपण उपाशी असताना दुसरा खातो आहे, कोण आनंदी होतं?
तू नसेल होत, संकुचित मनोवृत्तीची आहेस तू. स्वाती माझी मुलगी आहे.
गप्प बसा. मी नाही म्हणत होती, पण तुम्ही म्हणत आहात आहे तर सांगू. तसेही अनु सांगेलच. ती तर सांगणारच आहे, आपण नाही सांगितलं तरी सांगेल. अशीही माझी मुलगी नोकरीला लागली क्षणात. नेहमी उजवीच होती तुमच्या सर्व मित्रांच्या मुलांपेक्षा. नेहमी हरले माझ्या स्वातीशी. आता संधी आहे, तिला दुखवेल माझ्या मुलीला. म्हणत आहात तर सांगू, फार कौतुक. सांगू नका, तिच्यापेक्षा लहान आहे अनु. मी कुणाचं काय वाईट केलं होतं की माझ्या मुलीला हे भोग आले? सासू सासऱ्यांची सेवा केली, नवऱ्याने म्हटलं ते केलं, चांगल्याची कदर नाही या जगात. माझ्या मुलीचं नशीब कुठे झोपलं आहे काय माहीत.
कशाला झोपेल? वेळ आली की सर्व होतं. कुणाची पहिली तर कुणाची नंतर असते. वेळ आपलीही दिवस येतील.
आपणच सांगू. अनु फोन करेल आणि सांगेल. आत्तापर्यंत स्वाती आनंदात होती आणि त्यांच्याकडून तो आनंद पाहिला जायचा नाही. आज थोडा आनंद त्यांच्या वाटेला आला आहे. माझी स्वाती काही दुःखी नाही होणार. तिच्या आनंदाने माझी मुलगी वाईट नाही. माझे संस्कार वाईट करणं जमत नाही मला. स्वतःचं चांगलं पाहणं काही वाईट नाही, पण अनु फोन करेल आणि सांगेल.
ती अनु कशाला फोन करेल आणि सांगेल? मागचे किती वर्ष झाले फोन करत नाही ती.
आपणच सांगू.
सांगायचं नाही म्हणत होती, दुःख होईल म्हणून, पण सांगू आपण. प्रत्येक सेकंदाला तुझे विचार बदलतात. बरं, काही एक्सप्लेनेशन आहे का तुझ्या विचार बदलण्याच्या बाबतीत?
दुःख होईल म्हणून नाही म्हणत होती, पण आपण नाही सांगितलं आणि दुसरीकडनं कळालं तर जास्त वाईट वाटेल ती. अनु नक्की सांगेन, आज सांगेल नाही तर उद्या सांगेल. सर्वात आधी आपण आपल्याला भेटला आनंद अशा व्यक्तीला सांगतो ज्याच्याकडे तो आनंद नसतो. ज्याच्याकडे असतो त्याला थोडी कौतुक असतं आणि आपल्या आनंदाचं कुणीतरी कौतुक करावं असं प्रत्येकाला वाटतं.
आनंद तेव्हाच आनंद आहे जेव्हा कोणी जळेल. माझी मुलगी नाही जळणार, पण अनु अपेक्षा तर करेलच. ज्याच्याकडे आनंद नसतो त्याला सांगतो, दाखवतो. अनुच सांगून देईल. आपण तिच्या आनंदात आनंद घेतो आहोत, ती माझ्या मुलीच्या दुःखातून आनंद घेईल. कुणा दुसऱ्याकडनं समजण्यापेक्षा आपण सांगितलेलं चांगलं नाही का? आपण नाही सांगितलं आणि तिला कळालं तर कसं वाटेल? सांगू, पण जास्त आनंद नका दाखवू, नाहीतर मुलगी नाराज होईल.
हो, माझी चिमणी, माझं कोकरू नाराज होईल. आपणच सांगू.
जास्त नाटकं करू नका. नाराज होईल आणि दारू प्यायला बसाल दोघी आणि कराल दुःख हलकं पिऊन. तुम्ही पिऊ शकता, मी काय करू? तुमच्या वागण्याने मी नाराज होते. कुणाला सांगू? तुम्हाला सांगते की पोरीला आवरा, नको पिऊ द्या. पण कसं आवराल तुम्ही? ती जशी तुम्हीही तसेच.
मूर्ख आहे पिला. माणुसकी दुःख हलकं होतं, ते हलकं करायला मित्र लागतो. मुलगी आहे, मुलं फायदा घेता बेशुद्धीचा. तशी माझी मुलगी हुशार आहे, त्यात तुझे संस्कार आहे. प्यायला मित्र करणारे कमी नाही, त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये तर भरपूर असतात, पण आपल्या संस्कारात नाही बसतात. व्यवहारी आहे, किती दारू जमा करून घरी आणते, लोकांचा मान ठेवते आणि फसतही नाही. कुणाशी मैत्री करावी तुझ्या संस्कारात बसत नाही. मुलीलाही विनाकारण कुणाशी मैत्री द्यायला पटत नाही. बापाबरोबर मैत्री करते, सर्व सांगते. आपल्याला बाबा चांगले मित्र भेटत नाही म्हणते. मी पाहते, फसवणारेच असतात जास्त, म्हणून घरी बसते. बाबा म्हणते माझी चिमणी मुलाबरोबर नाही, बापाबरोबर बसते. बापाची आईशी मित्रासारखी वागते, तुझे संस्कार जपते.
सुनंदा परमार, मी केले दारू प्यायचे संस्कार. बोलताना काहीतरी विचार करा. आणि माझा विचार बदललाय मैत्री करण्याच्या बाबतीत. आपल्यासारखे आईबाप शोधू नाही शकले मुलीसाठी. आता वाटतं पटवायचं आणि करून टाकायचं लग्न. किती मुली करतायत?
मूर्ख, असंच असतं का काही बोलते? किती ठिकाणी फसवा फसवी आहे. आकाश काही आकाशातून नाही आला. सुधाकरनेच सुचवलेला मुलगा आहे. मैत्री करायची म्हणे. अर्ध्यात गोष्ट कापली तू. माझी मुलगी आपल्याला मित्र करते का नाही व्हायचं आपण मित्र? मुलीचे आईवडिलांपेक्षा जवळचा कोणता मित्र असतो तिला? तुझे संस्कार आहेत ते करू देत नाहीत मुलांबरोबर मैत्री. आपल्याबरोबर मित्रासारखं वागायला पाहते. आईवडिलांशी मैत्री करते बिचारी. कुण्या दुसऱ्याबरोबर बसल्यापेक्षा आपल्याबरोबर बसलेली काय वाईट आहे? एका वेळेपर्यंत आपण आईवडील असतो, नंतर मुलांबरोबर मैत्री करायची असते. सुधाकरची लॉजिक ऐकून सुनंदा परमार गप्प बसते.
मूळ कथेचा मुख्य भाग संपला आहे. सुरुवातीला मी माझे मुलाखत टाकली होती. त्यात एक आश्वासन होतं, हनुमान चालिसा टाकायचं. ईश्वराच्या इच्छेनं ते आज पूर्ण करतो आहे. याच्यापुढे राहील हनुमान चालिसा. मला चांगले अनुभव आले आहेत, तुम्हीही घ्या. पुढील लेखकाचा आवाज आहे, सहन करा. ऐकाल तर भेटेल. आता सहन होत नसेल तर सहन होईल अशी परिस्थिती निर्माण करेल.
श्री गणेशाय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री सरस्वताय नमः, श्री गुरुभ्यो नमः. श्री हनुमान चालीसी दोहा. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार. बरनव रघुवर विमल जसु, जोदायक फलचार. बुद्धिहीन तनु जानिके सुमरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहि मोहे, हरषु कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिन्हु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित कैसा. हाथ वज्र और ध्वजा विराजे, काजे मूजे जनुआ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करवे को आतुर. प्रभु चरित सुनवे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सिय दिखाओ, विकट रूप धरि लंक जराओ. भीम रूप धरि असुर सहारो, रामचंद्र के काज सवारो. लाए सजीवन लखन जियायो, श्री रघुवर हर्षि उर लायो. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई. सहस बदन तुमरे जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादिक मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीव कीन्हा, राम मिलाया राजपद दीन्हा. तुम्हारे मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र जोजन पर भानु, लीला ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघ गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हारे तेते. राम दुलारे तुम रखवारे, होती न आज्ञा बिन पैसारे. सब सुख लाहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमंत वीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन कर्म वचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असवर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा. तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंतकाल रघुवरपुर जाई, जहाँ जन्म हरिभक्त कहाई. और देवता चित्त न धरिए, हनुमत से ही सब सुख करिए. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमरे हनुमंत बलबीरा. जय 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 हनुमान गोसावी, कृपा करो गुरुदेव के नाई. जो सत बार पाठ करे कोई, छूटे बंदी महा सुख होई. जो ये पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरिचेरा, कीजै नाथ हृदय में डेरा. पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. सियापति रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय, सब संतन की जय.